नमस्कार मित्रांनो, आप्पाच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याला त्र्यंबकेश्वर रिटर्नची ट्रिप मिळालेली आहे. सकाळचे वाजलेत दोन वाजून बावन्न मिनटं आणि ट्रिप सुरू होणार आहे पावणे चार वाजता. तर बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला सर्व अपडेट मिळत राहतील. जय महाराष्ट्र. मित्रांनो, जर उबरमध्ये तुमची रेटिंग चांगली असेल आणि तुम्ही रिझर्वेशन नेहमी वेळेवर पिकअप करत असाल तर तुम्हाला रिझर्वेशन नक्की दिसणार. आणि रिझर्वेशन कसे शोधायचे, कसे काढायचे हे तुम्हाला एक ट्रिक आहे, ती मी नंतर तुम्हाला ह्याच व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायचा. रिझर्वेशन कसे काढायचे, इंटरसिटी ट्रिप कशी मिळवायची हे मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर आपला आजचा प्रवास सुरू झालेला आहे. आता निघालोय पिकअप लोकेशनला. इथून कस्टमरच्या पिकअप लोकेशनला आपण पोहोचलेलो आहोत. पाठीमागे जे गल्ली दिसते तिला चिंबोळी रोड बोलतात आणि त्या चिंबोळी रोडवर कस्टमरचा पिकअप आहे. तर महत्त्वाची गोष्ट अशी तुम्हाला दाखवायची एक झलक बघा, की गाडी एकदम स्वच्छ असली पाहिजे. तुम्ही बघू शकता, आतून बाहेरून एकदम चकाचक. कस्टमर जेव्हा गाडीत बघेल तर त्याचं मन प्रसन्न झालं पाहिजे, कारण कस्टमर खुश तर सगळं खुश.